मीराबाई कुलकर्णी. वाटप डफ्फळ साहेब. चंद्रकलाबाई साळवे. येतो. दीपक आल्हाड. वसंत वाघमारे.
आज मी भाग्यवान समजतो का मला ही संधी भेटली तुमची सेवा करायला. माझ्या वार्डातले सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्यांच्यामुळं मी गेल्या 15 वर्षापासून या वार्डामध्ये नगरसेवक म्हणून सेवा करतो, हे माझ्या समोर जे बसलेले हे माझे सगळे मोठे बंधू, माझे भाऊ, या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले सर्व जवान, SI, सर्व मजूर आणि माझे माता बहिणींनो, हा बोलाचा विषय नाही आहे. हा अनिल जयस्वालना हे तुम्हाला आज माझ्याकडून गिफ्ट देऊ लागलं, हे फार छोट आहे. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही आहे म्हणून तर आमचं आरोग्य चांगलं आहे. आज दिवाळीला प्रत्येक घरामधून 2-3 घरातले व्यक्ती गावाला जातात आणि तुम्ही या वार्डामध्ये तुम्ही सेवा करतात. माझ्या घरात जर कचरा पडलेला असला तर मला त्याची हिंग येते आणि तुम्ही त्या कचऱ्याला हाताना वेगळा वेगळा करतात. मला आज या ठिकाणी या कार्यक्रमाची संधी दिली, खरोखरच मी खूप भाग्यवान आहे. सकाळी तुम्ही 5ला येतात, तुमच्या घरी लहान लहान बाळ आहे, त्या बाळाला घरी सोडून तुम्ही या वार्डामध्ये साफसफाई करायला येतात. मी गेल्या मला 29 वर्ष झाले पक्षामध्ये, पण मी 15 वर्षांना ह्या वार्डात नगरसेवक आहे. मी असं बारकाई ना वार्डातले नागरिक असो या तुम्ही साफसफाई कर्मचारी, मी असं बारकाईनं एक लक्ष देतो. मी 2005ला जेव्हा निवडून आलो तर मला जास्त असा अनुभव नव्हता मला. तर मी गावाकडे माझ्या शेतामध्ये मी पाईपलाईन केली. मग म्हणलं इथं काय काम करायचं? मग आपल्या वार्डामध्ये एक विहीर होती. मग त्या विहिरीवरून मी ती पाण्याची पाईपलाईन करत असताना मला काही नागरिक बोलले, आम्हाला इथं शेती नाही करायची म्हणे. पण मला कळत होतं की ह्या शहरामध्ये पाण्याची टंचाई भरपूर होणार आहे. आज ते पाण्याची ती विहीर आहे, त्या विहिरीमुळं आज आपल्या वार्डाला बराचसा फायदा झालेला आहे. मी असं छोट्या छोट्या हे बोलायचा उद्देश असा आहे का छोट्या छोट्या गोष्टी मी हे लक्ष करत असतो. आणि आज मला मी खरंच भाग्यवान आहे की मी आज तुमची ही सेवा या ठिकाणी माझ्या हस्ते करू लागलो. मी आज या ठिकाणी आपल्या वार्डाच्या माजी नगरसेवक पिंजरकर आलेले आहे, माझी मिसेस प्रतिभा आलेली या ठिकाणी, मोरेताई आलेले या ठिकाणी, माझे बंधू या ठिकाणी सर्व नागरिक आलेले आहे. आणि आज तुम्हाला दीपावली निमित्त मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आणखीन एक शेवटी सांगतो तुम्हाला मी, ज्या वेळेस कोरोनामध्ये आम्ही चार भिंतीमध्ये राहायचो तर त्यावेळेस तुम्ही रोडवर काम करायचे, मग तुमच्या एवढी शक्ती कोणामध्ये आहे? अहो चांगले चांगले लोक गेले, चांगले चांगले लोकांना कोरोना झाला, पण तुम्हाला कोणाला झाला नाही. परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या पाठीशी परमेश्वर. असाच परमेश्वर तुम्हाला अशी शक्ती देव, तुम्हाला सेव, तुम्हाला नेहमी तुम्हाला निरोगी ठेवो. आणि तुमच्या अडी अडचणीला जेव्हा बी काही निघाल या महापालिकेमध्ये तर सगळ्यात पहिले हा अनिल जयस्वाल तुमच्यासाठी धावत येईल. या ठिकाणी एवढं सांगतो, थांबतो. तुम्हाला वार्डात जाऊन अजून साफसफाई करायची 4 वाजेपर्यंत, असे मला सगळे जवान SI बोलत होते. या ठिकाणी माझे मित्र भंडारी घोरपडे या ठिकाणी सगळे जवान माझ्या एका एका शब्दात कोणत्याही वार्डात काम असो, एका मला माझा फोन आला बी तर ते माझं ताबडतोब फोनवरती काम करतात. मी त्यांचा बी खूप मनापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. माझे.